तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महादेवी हत्तीणीच्या बैठकीनंतर आता मुंबईतील कबूतरखान्याबाबत बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीला मंत्री मंगल प्रभात लोढाही हजर होते. हत्तीणी पाठोपाठ कबूतर वाचवण्यासाठीही मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पुढाकार घेतलेला आहे. कबूतरखाना अचानक बंद करणं हे योग्य नाही असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तर मुंबईतील कबूतरखाना बंद केल्यानंतर अनेक पक्षीप्रेमींनी नाराजी व्यक्त केलेली होती आणि त्या संदर्भात देखील आज मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतलेली आहे. कबूतरखाना असा अचानकपणे बंद करणं हे योग्य नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत आहेत. ओम, कबूतरखाना बंद केल्यानंतर अनेक पक्षीप्रेमी एकवटलेले होते, त्यांनी नाराजी व्यक्त केलेली होती. आज मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतलेली आणि मुख्यमंत्र्यांनी देखील या निर्णयावर नाराजी व्यक्त केल्याचं कळतंय.
अगदी बरोबर आहे. खरं तर माधुरी हत्तीणीनंतर आता मुख्यमंत्र्यांकडनं कबूतरखाना वाचवण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये घडामोडी घडल्या आहेत. कबूतरखाना बंद करणं योग्य नाहीये. कोणत्या वेळेत फिडिंग व्हावं किंवा कोणत्या वेळात होऊ नये या पद्धतीचे काही नियम आपल्याला कबूतरखान्यासोबत बनवावे लागतील. त्यासोबतच अनेक साठी पॉलिसी करावी लागेल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. त्यासोबतच हायकोर्टात राज्य आणि राज्य सरकारनं भूमिका व्यवस्थित मांडणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. जर गरज पडली तर या सगळ्याच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्ट सुद्धा जाण्याची गरज पडली तर सुप्रीम कोर्टात सरकार जाईल अशा प्रकारची भूमिका आहे ती मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मांडलेली आहे. त्यामुळे सलग दुसरा मुद्दा जो आहे, माधुरी हत्ती असेल किंवा कबूतरखाना असेल, या दोन प्रकरणात सरकारनं सुप्रीम कोर्टात कुठेतरी एक तयारी याची दाखवली. त्यामुळे सुप्रीम कोर्टात या सगळ्या घडामोडींमध्ये काय होतंय आणि सरकारची भूमिका नेमकी काय असेल हे देखील महत्त्वाचं.
नक्कीच ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर कबूतरखान्यांच्या बाबतीमध्ये देखील सरकारनं कोर्टामध्ये जाण्याची तयारी दर्शवलेली आहे, त्यामुळे हा कबूतरखाना अशा प्रकारे बंद करणं हे योग्य नाही असं वक्तव्य या दरम्यान मुख्यमंत्र्यांनी केलेलं होतं.